मित्रांनो बघा, आज आपण रिटघर मैदानावरती आलेले आहेत आणि रिटघर मैदानाचे आयोजक सुनील दादा भोपी आणि यांचं नाव काय, पिसारीचे आयोजक आहेत विनोद दवणे दादा सुद्धा आलेले आहेत. दादा नमस्कार. आज रिटघर मैदानावरती एक भव्य दिव्य एक आयोजन ठेवला होता आणि कुठेतरी एक मैदान पण सक्सेसफुल होत आहे. तर काय सांगाल, आयोजन नियोजन कशा प्रकारे तुम्ही तयारी केली होती मैदानासाठी?
माझी पूर्णपणे तयारी होती. सकाळपासून ट्रॅक्टर वगैरे JCB चालू होती आणि मैदान पण व्यवस्थित झालं. पावसाच्या निसर्गाच्या पुढे पण जाता नाही आपल्याला. आणि ॲक्च्युली गाड्या संग मोठ्या मोठ्या गाड्या आल्या माझ्याकडे. मी पण
आणि लक्षात ठेवा, पाऊस जर काय झाला तर येत्या बुधवारी याच मैदानात या ठिकाणी सगळे
आपल्या गाड्या भरपूर जमल्या.
दादा, आज आपण बघतोय फाटी वगैरे चांगल्या प्रकारे तुम्ही बनवलेली आहेत आणि सर्व पार्किंगसाठी सुविधा चांगल्या प्रकारे केलेल्या आहे. तर कशा प्रकारे तयारी केली होती मैदानाची? फाटी पण चेंज केलेली आहे आणि पळण्यासाठी पण चांगली फाटी आहे. आता पण शर्ती चालू आहेत. तर काय सांगाल तुम्ही गाडा मालकांसाठी? कारण की खूप लांबून लांबून शर्ती खेळण्यासाठी आले होते, कारण की उसाटणा मैदान 2 तारखेला होता पण तो मैदान कॅन्सल झाला. तर तुम्ही तारीख घेतली आणि एका दिवसामध्ये नियोजन करून तुम्ही चांगल्या प्रकारे आयोजन ठेवलेलं आहे. लाईव्ह पण होती आणि कॉमेंट्री पण चांगल्या प्रकारे ठेवलेलं आहे आयोजनासाठी.
आजचं मैदान त्यांनी कालच संध्याकाळी मैदान घ्यायला ठरवलं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मैदान बनवला आणि मैदान नियोजन चांगलं केलं आणि त्यांना सर्व गाडा मालकांनी पण त्यांना सहकार्य केलं. तर त्यांची मुलंही खूप मेहनती आहेत. ते सकाळपासून इथेच 8 वाजता आले होते आणि पूर्णपणे मैदान तयारी केली. परंतु दुपारी थोडासा पाऊस आला आणि त्या पावसामुळे थोडा चिखल झाला, तरी पण गाड्या मालक आले होते. सुनील त्याच्या अंगावर काही येऊ नये म्हणून त्यांनी सुद्धा चिखलात गाड्या हाकलल्या आणि त्यांना सहकार्य केलं. तशी उसाटणा कमिटी आहे, त्यांचा मैदान होता, त्यांचे चिखल झाला पाऊस झाल्यामुळं त्याही मैदान कॅन्सल केला. तर गाडा मालकांना लांब जावं लागतो, या अभावी आपल्या सुनील दादा भोपी यांनी मैदान घेतला आणि सुंदर प्रकारे मैदान घडवलं होतं आणि सक्सेसफुल मैदान असा पनवेलमध्ये येत्या म्हणजे प्रत्येक वेळी पावसाळ्यात मैदान घडवण्याचं काम सुनील दादा करतो.
आणि दादा, कुठे ना कुठे आहे ना, भर पावसामध्ये पण एक शर्यत खेळायला भेटते, ती एक मोठी गोष्ट आहे. कारण की अदर ठिकाणी पाऊस पडला तर शर्यती कॅन्सल होतात, पण इथे एकमेव फाटी अशी मुंबईमधील की जिथे शर्यती खेळतात म्हणजे.
दरवर्षी आपले गाडा मालक टोटल घाटावर जायचे पावसाळी, पण यावर्षी असं झालं का सुनील दादानी सर्व जी लोक घाटावर जातात त्यांना सांगितलं घाटावर जाऊ नका, आपला एक असा मैदान आहे रिटघर मैदान, तो फक्त 2 10-15 मिनिटं पाऊस न झाला तर मैदान हा चांगल्या प्रकारे चालू असतो. यावर्षी भरपूर लोक या मैदानाची मजा घेतली आणि घाटावर लोक यावर्षी कमी गेली.
आणि कुठे ना कुठे ना प्रेक्षक वर्गांची पण खूप गर्दी होती आणि भरपूर म्हणजे गाड्या आहेत ना, पार्किंगला लावण्यासाठी जागा वगैरे म्हणजे उपलब्ध नव्हती, कारण की एवढ्या गाड्या आलेल्या आहेत मैदानासाठी. तर त्यांच्यासाठी काय सांगाल प्रेक्षक वर्गासाठी?
शरद प्रेमी येतात त्याच्यासाठी.
ॲक्च्युली समोरचं मैदान अपोजिट यांचं आहे आणि त्यांनी पण मला सहकार्य केला, गाड्या राहू द्यात, बैल वगैरे जाऊन नको देऊ नको त्याच्यात. शेवटी लोकांनी नंतर बैला पण धावली, त्याही फोन केला, राहू दे, एवढे लांबून बैला आल्यात आपण बैलांसाठी मोठी प्राणी आपलं आमची पण हौस आहे, तुमची पण हौस आहे, राहू दे बोलतो, ॲडजस्ट कर आणि मैदान पार पड.
बरोबर आहे. तर दादा, आता पुढला मैदान कधी असेल? कारण की बाकी लोकांच्या पण शर्ती म्हणजे राहिलेल्या आहेत, कारण की जमल्या होत्या. तर कसं काय असेल? म्हणजे पाऊस तर चालूच आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादा पाऊस आहे, इथेच नाही रिटघर गावामध्ये पडतंय असं काही नाही, पूर्ण भारतामध्ये पाऊस पडतोय. तर कसं असेल पुढचं नियोजन वगैरे?
सुनील दादा नेहमी ग्रुपवर सक्रिय असतात, त्यांची वार्ता नेहमी आपल्या ग्रुपवर ते पोहोचत असतात. तसंच ते पुढचं मैदान घेताना पावसाचं वातावरण बघून ते पुढचं मैदान घेतील आणि ग्रुपवर आम्हाला मैदान कधी ते सांगतील.
नक्कीच नक्कीच. तर तुमचे मेन म्हणजे बघतो आपण झेंडा पंच वगैरे आहेत, तसेच सुट्टी मेकर आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण की भर पावसामध्ये काम करतात.
माझा झेंडा पंच आहे भगवान शेळके चिंचवली आणि सुट्टी मेकर म्हणजे पंच नावाजलेला पंच आहे. अख्ख्या मुंबईमध्ये आणि सातारा, सांगली, कराडमध्ये आम्ही जात आहोत मैदान घेण्यासाठी. फुलोरी काका आमची टीमच असते, आम्ही दोघंजण कालते असतो, विष्णू भगतजी आणि भगवान दादा झेंड्यावर असते. आणि आम्ही त्यांचा कधी कुणाचा म्हणजे असा का 19-20 गाडी सोडली नाही.
बरोबर.
आम्हाला कुणी हे केलं नाही का बाबा माझी गाडी
राकेश मुंडे चिंचोलीच्या कॅम्पवर राकेश मुंडे चिंचोलीच्या कॅम्पवर
दादाच्या मैदानामध्ये विनोददादांनी मैदान घेतला त्यावेळेला माझ्या घरी स्वतः चिंचोलीमध्ये आला होता.
बरोबर दादा.
का विनोद सुनील दादा माझ्या मैदानाची मेहनत करणं, मी त्याच्या मैदानाची भरपूर मेहनत केली मी.
तर आज आपले पनवेल, रायगड, ठाणा, पालघर यांचे पण आयोजक आपले आलेले आहेत आतिशदादा पाटील, त्यांची पण शर्यत जमली होती, पण काय कारणामुळं त्याही पण शर्यत कॅन्सल केली, कारण की दादांचा पण खूप मोठा मोलाचा वाटा आहे, कारण की नेहमीच चुरशीच्या शर्ती होतात तेव्हा डिसिजन देण्यासाठी पण एक अवघड गोष्ट असते. तर पुढं पण घेऊन आतिशदादा पण नेहमीच सपोर्ट करतात, तर त्यांच्यासाठी दोन शब्द काय सांगाल?
आतिश पाटील.
हां.
आतिश पाटीलनी मला रात्रीच फोन केला होता, काय होईल तर होईल, आपण मैदान उद्या करायचं. मी बोललो दादा पावसाचा अभाव आहे, काय होईल, पाऊस पडला, अरे काय होईल तर होईल, आपली पनवेल कमिटी तुझे साथ आहे, विनोददादा दवणे, मी आहे, मऊ ग्रुप आहे, आम्ही आहेत ना. आणि स्वतः सहकार्य केलं ते आज का का स्वतः येऊन सांगितलं काय रुपेश शेठ मुंगाजी, सुनील दादा तुला काय प्रॉब्लेम असला तर आम्हाला सांग, स्वतः तू एवढी मेहनत करून मैदान घेतले, आज मैदान सक्सेस झालाच पाहिजे आपला ना. त्यांच्या मनाने झाला आपला.
व्यवस्थित झाला, पण फक्त पावसाच्या थोडा वातावरणामुळे पावसाने आपला धोका दिला. अजून गाड्या 10-20 वाढल्या असतात. काय विनोद होता.
नक्कीच मोठे म्हणजे दादा बैलांची पण आहेत ना शर्ती वगैरे जमल्या होत्या आणि आपल्या महाराष्ट्रातील एक बिंजोरचा बादशाह मथुर पण आलेला होता.
हो, मथुर.
त्याचे पण एक चांगल्या प्रकारे फेरा पडला आणि फेरा झाला होता आणि शर्यत पण जमली होती, पण शर्यत कुठे ना कुठे ती पावसामुळे कॅन्सल वगैरे झालेली आहे.
आज आपल्या रिटघर मैदानामध्ये नामांकित बैल आलते, मथुर म्हणजे मोठे मोठे बैल आलते. ते आपल्या फोन करून सांगितलं की आमचा फेरा तरी पडेल उद्या मैदानासाठी, पण ते स्वतःहून ते फेरा मारले, मला बरं वाटले.
तर धन्यवाद दादा तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल.